सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी हा प्रयोगशील होताना आपल्याला पाहायला मिळतो आणि वेगवेगळी पिकं घेताना दिसतोय आणि त्यातून पैसे कमवताना देखील दिसतोय. असाच प्रयोग सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील हराळवाडी येथील येथील शेतकऱ्याने केलेला आहे. त्याने आपल्या शेतात घेवडा आणि मुळ्याची शेती केलेली आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत. काय नाव आपलं? आपण ह्या शेतीकडे कसं काय वळात?
आपण शेतीकडे आपण एका शे मित्रांना दावलं सांगितलं, वळले आपण. मग ही घेवडा लाव म्हणले, घेवडा मुळा लावला. मग आपलं एक एका रांगीत जवळजवळ एक वीस बावी वीस बावीस हजार रुपये होते ते.
आता ही शेती करायची म्हणलं त्याला मशागत आहे, तर काय मशागत केली पूर्वी?
मग मशागत पहिल्यांदा बेड सोडलं, बेड सोडून गावखात घातला, गावखात घालून ते बी लावले, बी लावून पुन्हा ते दोरी बांधली आपण, दोरी बांधून तार काठी बांधली, तारा वडल्या, सगळं करून आता फुलकळी लागली, आता चालू झाले सगळं.
आता ही मुळा आहे, तर किती दिवसात आता मार्केटला आला?
मुळा म्या बावीस ते तेवीस दिवसात मार्केटला आला. हां, पंच ही एक अर्धा एकर आहे, अर्धा एकर आहे.
ही किती एकरात आहे पण सगळं? अर्धा एकर. मग आता का कसा फायदा मिळतो ह्यातून?
आता ह्याच्यात मार्केटला नेलं का पाच रुपयाने जाते मार्केट घातला, बसून निघलं का दहा रुपयाने जाते.
कसं विकत असता तुम्ही?
आम्ही बसूनच विकत असतो.
कसं जातं मग आता किती पैसे झाले?
मग बसून मार्केटला बसून जा विकलं दहा रुपयाने जाते. दहा रुपयाने गेलं का जवळजवळ मी एका हेल्पाला तीनशे मुलांना ह्याला का तीन हजार रुपये आणतो आहे.
मग आतापर्यंत किती झाले तरी पैसे?
तीनशे. आतापर्यंत जवळजवळ तीस पस्तीस हजार रुपये झाले. निम्मा झाला आहे, आता अजून निम्मा काढा काढायचा आहे.
आता ही घेवडा लावला, मुळा लावला तर किती खर्च आला आणि किती एकरात आहे सगळं?
आत आता ही अर्धा एकर रान आहे, अर्धा एकरात जवळजवळ मला एक पंचवीस तीस हजार रुपये खर्च आला आहे. आता तिचं त्या मुळीवर माझं निम्याचे मोहरं काढलं निघलं, निम्या मोहरं निघले.
आता ह्याच्यात काय कुठले कुठले रोग पडते त्याच्यावर दोन्हीवर?
आता ह्याच्यावर आळी पडते, मवा पडतो, मव्यावरला औषध फवारायला लागते, औषध आणून फवारणी करणे, चार आठ रोजाला चार आठ रोज.
आता ही घेवड्याच्या एकदम बुडातच दिसायला मुळा.
ही पाणी पोचते म्हणून ना वरल्या मुळ्या गेवड्या बुडात लावलेला आहे, पाणी पोचते म्हणून.
पण आता ही घेवड्याचं कधी उत्पन्न सुरू होईल?
आता उत्पन्न चालू झालेच, आता शेंग कळे लागले, चालू झाले.
कसं किलो जाईल तरी मार्केटला?
आता मार्केटला जाते तीस पस्तीस चाळीस रुपये. मी बसून निघलं का वीस रुपये पाव किलो, म्हणजे ऐंशी रुपये किलो जातो बसून निघलं का.
आता हे एवढा चांगला प्रयोग केला तर काय शिक्षण किती झालं?
शिक्षण मी काय शिक्षण नाही काय नाही, फक्त ते गावडे सरने मला असा अनुभव दिले, मी अनुभव दिल्यावर मी ती तिने बी आणून दिले, मी लावले, बेड सोडले, तारा वल्ल्या, सगळे केले तिने शिक्षण.
आतापर्यंत किती खर्च झाला आणि किती फायदा झाला यातून?
आता जवळजवळ सत्तर ते ऐंशी हजार रुपये निघाले मला. आता अजून एक वरीस आहे ह्याचं निघाय, जवळजवळ एक दो अडीच तीन लाखापर्यंत जाते हे.
काय शेतकऱ्यांना काय सांगाल? लय ऊस करायला ते आपल्या इकडे.
आणि ते ऊसात काहीच नाही, व दोन वर्षाला बिल मिळते ते. त्याला पाणी भरपूर लागते, पण हे थोडक्या पाण्यात उत्पन्न भरपूर आहे.
शेतकऱ्यांनी शेती करावी, जे आपले घेवडा मुळा.
शेती करावं, घेवडा मुळे काय भाजीपाला करण्यात ते भरपूर उत्पन्न आहे.
पण जर पाहिलं तर या शेतकऱ्याने एक आगळा वेगळा प्रयोग करत या ठिकाणी ऊस शेती मोडून घेवडा आणि मुळ्याची शेती केलेली आहे आणि त्यातून त्यांना एकदम चांगल्या प्रकारचे पैसे देखील मिळताना आपल्याला अ, पाहायला मिळत आहेत आणि त्यातून त्यांची आर्थिक उन्नती होताना देखील दिसत आहे.